गोवी विज्ञान पदविये, ज्ञानाग्नी दाखवी मांडविये, दृश्य द्रष्टा सर्वज्ञ होये, अवघा होय दातारा. विश्व हे तूची क्षरलासी, आत्मा जगदाकारे होसी, सवेची क्षरले मोडिसी, तदा शेखी एकत्व. माऊली ज्ञानेश्वर महाराज की जय. केले तरी आता साचचे करावे, विचारिले द्यावे कृपादान. संकल्पासी नाही बोलिला विकल्प, तुम्हा पुण्य पाप कळे देवा. उदार विख्यात तुम्ही भूमंडळी, ऐसे ब्रिदावडी गर्जतसे. तुका म्हणे अहो रखुमाईच्या वरा, उपरोधका धरा माझा आता. आता जे करीन ते सत्यच करीन. संकल्प केलो देवा आता की तुझा संकेत असेल तेच कर्म मी करेल. शास्त्रसंमत कर्म जे असेल तेच कर्म मी करेल. आमचा संकल्प कसा हे परमात्मा जाणतो, कारण जीव जेव्हा त्याच्या मार्गात स्थित होतो, त्याच्या मार्गानं वाटचाल करायला लागतो, त्यावेळेस परमात्मा सुद्धा त्या जीवाचा अंतर्हेतू जाणतो. महाराज, किती कळवळ आहे, किती आर्त हाक आहे, ती हाक परमात्मा जाणत असतो. संकल्पामुळे मागे त्याचा निश्चय किती दृढ आहे हे परमात्मा जाणतो. आणि मग संकल्प विकल्प तुम्हाकडे देवा, आणि सिद्धीस जाईल सत्यची करीन. देवा, हे संकल्प विकल्प हे सगळं तुम्हाला चांगल्या प्रकारे कळतं आणि सिद्धीस जाईल संकल्प, परंतु केव्हा धैर्याने कर्म केलं तर, पूर्ण विश्वासानं पूर्ण श्रद्धेनं वागलं तर तो संकल्प सिद्धीला जायचं कामही परमात्मा करत असतो. टिटवी असते महाराज, पुराणामध्ये दृष्टांत आलाय की समुद्राला भरती आली आणि समुद्रकिनारी असलेलं झुडपामध्ये असलेले टिटवीचे अंडे समुद्र आपल्या लाटेबरोबर घेऊन गेला. त्यावेळेस टिटवीला राग आला आणि तिनं चोचीनं त्या समुद्राचं पाणी रिकामं करायला सुरुवात केली. महाराज, टिटवीचं हा संकल्प पाहून त्या टिटवीकडं पाहणारा तो गरुड, त्याच्या हे लक्षात आलं की समुद्रानं हिचं फार मोठं नुकसान केलं आहे, म्हणून गरुडानंच रुद्ररूप घेतलं. समुद्र भयभीत होऊन समुद्राला टिटवीचे अंडे परत करावे लागले महाराज. टिटवीने जर विचार केला असता की मी या समुद्राचं काय करू शकते, याचं माझ्याकडून काही शक्य नाही, परंतु संकल्प इतका दृढ राहावा की भगवंताला मदतीला यावं लागावं महाराज. संकल्पाशी नाही बोलिला विकल्प, तुम्हा पुण्य पाप कडे देवा. कारण संकल्पाचा दाता नारायण आहे. संकल्प करण्याची बुद्धीही तोच देतो, पण संकल्पाप्रती प्रयत्नांची पराकाष्ठा त्या टिटवीसारखी असावी महाराज. आणि योगाभ्यास, विशेष करून कृष्ण भावनायुक्त भक्ती योग, एक कठीण गोष्ट असल्याप्रमाणे वाटेल, परंतु जो कोणी दृढतेनं नियमाचे पालन करतो त्याला भगवंत नक्कीच सहाय्य करतो, कारण संकल्पाचा दाता नारायण आहे महाराज. जे स्वतःला मदत करतात त्यांना भगवंत मदत करत असतो महाराज. काय झालं म्हणे, एकाची गाडी चिखलामध्ये रुतली. मोठा ऑफिसर, खेडेगावातला रस्ता, आणि इस्त्रीचे कपडे घालून तो गाडीतून असा बाहेर उडी मारून बाहेर उभा आहे आणि जाणाऱ्या येणाऱ्या प्रत्येकाला म्हणतो आहे, अहो सहकार्य करा की, अहो थोडं गाडीला ढकला की, पुढे लोटा की. कुणीही त्याच्या मदतीला तयार होत नाही महाराज. परंतु जेव्हा बाह्या सारून पॅन्ट वर खोचून जेव्हा चिखलात तो उतरतो आणि गाडी ढकलायला सुरुवात करतो, त्यावेळेस जाणारा प्रत्येक माणूस त्याला मदत करत असतो महाराज. म्हणून आम्ही स्वतःला आधी मदत करायला शिकलं पाहिजे. जेव्हा आम्ही स्वतःला मदत करून जीवनामध्ये कार्य करायला निघतो, कर्म करायला निघतो, त्यावेळेस भगवंताला कोणत्या ना कोणत्या रूपानं प्रगट व्हावं लागतं. माऊली हेच वर्णन 376 क्रमांकाच्या ओळीत करतायत. आपलं आजचं चिंतन आत्मसंयम योग अध्याय 6 संकल्प विकल्प या प्रकरणावर आपण चिंतन करत आहोत.
त्यावर भाष्य करताना माऊली 376 क्रमांकाच्या ओवीत म्हणतात की हा विषयाते निमालिया ऐके, इंद्रिये नेमाचिया धारणी देखे, तरी हिये घालोनी मुके जीवित्वासी. अर्थात हा संकल्प जर विषय वासना त्यांचा लय व्हावा, विषयच मनातून निघून जावं, इंद्रियांचं नियमन व्हावं, त्या नियमाच्या योगस्थितीकरिता विकल्प हा दुसरा असूच नाही. जीवानं सर्वस्वी त्या अध्यात्म तत्वामध्ये, ईश्वर तत्वामध्ये एकरूप होऊन जावं या दृष्टीनं जर असेल तर तो सिद्धीला जाईल. पण जर त्यात वासना असतील तर छाती फुटून तो संकल्पच बाहेर येऊन जीवालाही मुकावं लागेल महाराज, असा इशारा माऊलीसुद्धा या ठिकाणी योग्याला देत आहेत, साधकाला देत आहेत की हा विषयाते निमालिया ऐके, इंद्रिये नेमाचिया धारणी देखे, तरी हिये घालोनी मुके जीवितवासी. आज याच ठिकाणी थांबूया. रामकृष्ण हरी. पुंडलिक वरदा हरी विठ्ठल, श्री ज्ञानदेव तुकाराम, पंढरीनाथ भगवान की जय, माऊली ज्ञानेश्वर महाराज की जय, जगद्गुरु तुकाराम महाराज की जय, शांती ब्रह्म एकनाथ महाराज की जय, आदिशक्ती मुक्ताबाई की जय.